तुला पाहता. आमचं प्रेम आता रोजच्या क्षणांमध्ये खुलत होतं. तो मला रोज स्टेशनवर भेटायचा, माझ्या लहान लहान सवयी लक्षात ठेवायचा आणि हळूच मला चिडवायचा. कधी कधी नुसतं त्याच्यासोबत बसून गप्पा मारायच्या हेच सगळ्यात मोठं सुख वाटायचं. पण प्रेमकथांमध्ये अडथळे असतातच, नाही का? नवा अडथळा. एक दिवस नेहमीप्रमाणे आम्ही एका कॅफेत बसलो होतो. मी त्याला गमतीनं विचारलं, "तुला भीती वाटत नाही का? प्रेम केवळ सुखदच नसतं, कधी कधी त्रासही देतं." तो शांत हसला आणि म्हणाला, "तू सोबत असशील तर कसलीच भीती वाटत नाही." मी त्याचं बोलणं हसून उडवून दिलं. पण काही दिवसांनीच मला समजलं की आयुष्य इतकं सोपं नसतं. आई-वडिलांचा विरोध. त्या संध्याकाळी घरी पोहोचल्यावर आईची नजर काहीतरी शोधत असल्यासारखी वाटली. ती मला जवळ बोलावून म्हणाली, "तू हल्ली खूप बदलली आहेस. कोण आहे तो?" मी थोडी दचकले. आईला कसं काय समजलं? मी काहीच बोलणार तेवढ्यात बाबा म्हणाले, "बघ बाळा, आम्हाला तुझं भलं हवंय. आपण ठरवलेल्या घरात लग्न करावं हेच योग्य असेल." माझ्या हृदयात धडधड झाली. मी त्यांना त्याच्याबद्दल सांगणार होते, पण हे ऐकल्यावर काहीच बोलू शकले नाही. त्या रात्री झोपच लागना लागत नव्हती. त्याला काय सांगू? दुसऱ्या दिवशी स्टेशनवर तो नेहमीसारखा हसत माझी वाट पाहत होता. पण मी त्याच्याकडे पाहिलं आणि एकदम थांबले. त्याला काय सांगू? आपलं प्रेम टिकेल ना? ह्या विचारांनी मनात एक गोंधळच उडाला. तो हसत म्हणाला, "आज काहीतरी वेगळं वाटतंय, ठीक आहेस ना?" मी कसंबसं हसले, पण त्याच्या नजरेत काहीही लपत नव्हते. तो शांत झाला आणि म्हणाला, "काहीतरी झालंय, नाही का? सांग ना. मी तुझ्यासोबत आहे." मी त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात असलेला विश्वास मला सांगत होता, हा हात धरून ठेवला तर मी कधीच हरत नाही. पण आई-वडिलांचं काय? पुढे काय होईल? मी त्याला खरं सांगणार का? आमच्या प्रेमाला मंजुरी मिळेल का? पुढचा भाग पाहायचा असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.